बोल महाराष्ट्र न्यूज 10वा वर्धापन दिन सोहळा पुण्यात मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक दीप प्रज्वलनाने ज्येष्ठ कवी मभा चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच बोल महाराष्ट्र गौरव महाराष्ट्रातील सर्वोच्च समाजभूषण पुरस्कार यमराज खरात, लहुजी शक्ती सेना शहराध्यक्ष यांना, तर राजमाता जिजाऊ नारीशक्ती पुरस्कार पल्लवीताई यादव यांना जेजुरी संस्थाचे विश्वस्त अनिलजी सौंदडे यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अभिनेते सिद्धांत जगताप, महाराष्ट्राचा कॉमेडी सुपरस्टार गणेश भाऊजी रणदिवे, सन्माननीय उपस्थिती बोल महाराष्ट्र संपादक सनी दादर, पुणे शहर जिल्हा मातंग समाज स्वागत अध्यक्ष सहदेव ढावरे, बहुजन समाज पार्टी शहर प्रभारी अरुण नाना गायकवाड, पत्रकार अनिलजी खुडे, युवा उद्योजक अरुण नाना झोंबाडे, साहित्य सम्राटचे विनोद अष्टूल, राष्ट्रवादी सरचिटणीस नारायण तेलंग, बोल महाराष्ट्र कार्यकारी संपादक दीपक खाडे, बोल महाराष्ट्र संपर्क प्रमुख सोमनाथ खंडागळे, सहसंपादक रामलिंग कांबळे, अहमदनगर प्रतिनिधी गणेश भालके, उपसंपादक शिवाजी दवणे, पिंपरी चिंचवड उपसंपादक चंद्रकांत उदगीर, प्रतिनिधी सागर लोहार, प्रतिनिधी बापूसाहेब सोनावणे, प्रतिनिधी अमीर शेख, लहुजी शासन पिंपरी चिंचवड अध्यक्ष अविनाश बोराडे, संघटक अतुल पवार, सचिव किरण गंगणे, उपाध्यक्ष बालाजी मोरे, संविधान न्यूजचे विजय बगाडे, प्रतिनिधी अमित मोहिते, महाराष्ट्र लोक न्यूज संपादक गणेश देठे, पत्रकार सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते गणेश धनाने, रेखाताई काकडे, तसेच सर्व माध्यमाचे पत्रकार, बोल महाराष्ट्राचे सर्व पत्रकार, सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेते सुजितजी रणदिवे तसेच सूर्यकांत खुडे, विनोदजी अष्टूळ यांनी केले, तर आभार दीपक खाडे, सोमनाथ खंडागळे, गणेश भालके यांनी मानले. यावेळी बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या वतीने शाल, श्रीफळ, ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आले.
खूप शुभेच्छा आणि मला नक्की मी आशा बाळगतो, नक्की मला खात्री आहे की लवकरात लवकर जसजसे वर्ष पुढे जातील आणि तसं सनीभाऊ डाडर यांच्यावर मला विश्वास आहेच की लवकरात लवकर अख्ख्या महाराष्ट्राला ते नक्कीच बोलायला लावतील आणि प्रत्येकाच्या मनातला जो काही प्रश्न असेल, आक्रोश असेल, जे काही असेल ते नक्कीच या न्यूज चॅनल मार्फत आणि सगळ्यांसमोर येईल अशी मी आशा बाळगतो, खात्री बाळगतो. तुम्ही सगळेजण आलात आणि मला सन्माननीय सगळ्या लोकांनी मला बोलवलं, तिथे सहभागी झालो, त्याबद्दल खरंच नारायण भाऊ तेलंग, माझे मित्र, यांनी खरंच मला बोलवलं यासाठी. तर मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सांगतो की अरे तुमच्यासाठी, या सगळ्या टीमसाठी, विशेषतः पत्रकारांसाठी, संपादकांसाठी. आणि मी बोलायला खरंच खूप लहान आहे हो, कारण मला माहीत नाही की एवढ्या सगळ्या मोठ्या माणसांसमोर नक्की काय बोलू, कारण त्यांचा अनुभवच एवढा मोठा आहे, त्यांची लेखणीच एवढी मोठी आहे, त्यांनी केलेलं कामच एवढं मोठं आहे. खरंच लहान तोंडी मोठा घास घेतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
हे गण्या मला म्हणताय, लेका त्या पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला कशाला चाललायस म्हणला, तिकडे वाघ आलाय, तू त्या पत्रकारच्या कार्यक्रमाला गेलास तर वाघ फाडून खाईल तुला. मी म्हणलं मुर्दा बशिवला म्हणलं तुझा, मी पत्रकार परिषदला गेलो तर वाघ मला फाडून खाईल आणि नाही गेलो तर हे सनी डाडर फाडून खातेल म्हटलं, त्या बॅनरवर फोटो टाकलाय माझा, म्हणून मी गडबडीत आलोय. त्या सनी सरांसाठी तर जोरदार टाळ्या वाजवत खूप छान.
यंग यंग आमचे आहेत एकदम, असेच पाहिजे, जरा थोडं बुलंद आवाज असा तगडा पाहिजे. त्यामुळे आमचे सनी सरांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. हे आमच्या गावात नाही एक शाळा आहे, आमची शाळा तपासायला साहेब लोक येणार होते. हे गण्या आमचं बसलं होतं, मास्तर म्हणले गण्या लेका तुला का इंग्लिश येत नाही? ओ म्हणला मास्तर मला का इंग्लिश येत नाही. कसं आता आळंदीचे आमचे जे सर आहेत तसेच आमचे एक सर होते, ते म्हणले गण्या लेका तुला इंग्लिशमध्ये सांगता येत नाही. ओ म्हणला मास्तर हे गण्याला आमच्याला काही इंग्लिशमध्ये येत नाही, मराठीत शिकवा म्हणला. आमचे मास्तर आम्हाला शिकवत होते, ए म्हणजे ऍपल, बी म्हणजे बेबी. गण्या म्हणला मुर्दा बसवला म्हणला इथं हे मराठी नीट ना आणि मास्तर आम्हाला इंग्लिश शिकवायला लागलाय म्हणला. मास्तर मराठीत शिकवा. तेव्हा आमच्या मास्तरने मराठीत शिकवलं. ए म्हणजे अण्णाप्पाची बायको आणि बी म्हणजे बबण्याची बायको. गण्या म्हणला आत्ता कळलं म्हणला. हे यम म्हणजे मंग्याच्या बायकोपर्यंत आलं आणि हे मधनच आमचं गण्या घरी पळून गेलं होतं. दुसऱ्या दिवशी आल्यावर जेव्हा शाळा तपासायला साहेब लोक आले, त्यांनी खडू घेतला आणि फळ्यावर काढलं डब्ल्यू आणि गण्याला म्हणले गण्या उठ आणि हे वाच काय लिहिलंय. हे काल यम पर्यंतच ऐकून गेलं होतं. गण्या उठला आणि म्हणला आवा म्हणला मास्तर ही यम मंग्याची बायको आहे पण उलटी का बसली आहे? म्हणजे हे जिकडे जाईल तिकडे बोंबाबोंब करताय. हे आमच्या शाळेची तपासणी करायला जेव्हा साहेब लोक आले होते, अनिल साहेब, तेव्हा चार चाकाची गाडी घेऊन आले होते आणि आमचे मास्तरनी गण्याला पाठवलं होतं, गण्या जा साहेबांनी चहा घेऊन ये म्हणून. ही 12 वाजता गेले, साहेब म्हणते जातो, मास्तर म्हणते चहा पिऊन जावा, साहेब म्हणते जातो, मास्तर म्हणते चहा पिऊन जावा. ही गण्या 5 वाजता आले आणि म्हणतोय साहेब अहो ती 4 चाकाची गाडी तुमची आहे काय बाहेर लावलेली? हा का रे काय झालं? अहो गावातली पोरं 3 चाकाची हवा सोडलेत. मास्तर म्हणला मुर्दा बसवला त्या पोरांचा. साहेब म्हणले ते मरू द्या म्हणले, त्या गण्याला स्टेजवर बोलवा आणि त्याचा सत्कार करा म्हणला. त्या पोरांना त्यांनी आणून पाडलंय म्हणला. गण्या म्हणला मुर्दा बसवला म्हणला, माझा काय सत्कार करू नका, ते एक चाक राहिलं होतं का नाही त्याचा हवा मी सोडून आलोय म्हणला. म्हणजे जिकडे जाईल तिकडे गण्या बोंबाबोंब करतोय. मला प्रॅक्टिस आहे नाटकाची, त्यामुळे मी रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या वर्धापनाच्या वेळेस. तोपर्यंत आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी सनी भाऊंच्या वतीने आणि आपल्या बोल महाराष्ट्र पत्रकार संघ बुलंद आवाज यांच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. Thank you.
वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व आपल्या माध्यमाचे सर्व प्रतिनिधी तसेच इतर माध्यमाचे सर्व प्रतिनिधी, सर्व समाज बांधव, सर्व आपल्या भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व संघटनेचे सर्व कार्यकर्ते या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. तसेच या सन्माननीय मंचावरील उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मबा चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं जे पुरस्कार वितरण आणि जे काही आपले विशेष सन्मान होते ते ज्यांच्या हस्ते आपण देणार होतो ते असे आपले जेजुरी संस्थांचे या ठिकाणी अनिलजी सौंदडे साहेब यांचं देखील या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले प्रमुख आकर्षण सिद्धांतजी जगताप साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करू. त्याचप्रमाणे आपल्या बहुजनांचे नेते अरुण नाना गायकवाड यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपले युवा उद्योजक नानासाहेब झोंबाडे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. काकडे साहेबांचं, त्याचप्रमाणे सर्व बोल महाराष्ट्राचे, नगरचे असतील, अमरावतीचे, गडचिरोलीचे, ज्या ज्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी आलेल्या सर्व प्रतिनिधींचे या ठिकाणी मी स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले आजचे पुरस्कारार्थी आपल्या ताई असतील किंवा यमराजजी खरात साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या पल्लविता यादव असेल, या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि बोल महाराष्ट्राची वाटचाल ही 10 वर्षाची आज या ठिकाणी काहीच वेळामध्ये संपन्न होती, कारण आपल्याला 11 वर्ष लागणार आहेत. त्यामुळं त्या वर्षासाठी सर्व प्रतिनिधींना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की आपण सर्वांनी चांगलं काम करावं, समाजासाठी असेल, आपल्या देशासाठी, राष्ट्रासाठी, राष्ट्राच्या हिताचं काम करावं, एवढ्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी फक्त मी दोनच ओळी गातो ज्या मागाशी सरांनी आपल्याला ऐकवल्या.
धीरे धीरे ही सही पर आगे बढ़ रहा हूँ. मैं प्रयास कर रहा हूँ, धीरे धीरे ही सही पर आगे बढ़ रहा हूँ. मैंने कठिन परिस्थितियों में भी रुकना नहीं सीखा. मैंने कठिन परिस्थितियों में भी रुकना नहीं सीखा. समय विपरीत होने पर भी झुकना नहीं सीखा. मेहनत के पंख से पर्वत पर चढ़ रहा हूँ. मेहनत से पंख के पर्वत पे चढ़ रहा हूँ. धीरे धीरे ही सही पर आगे बढ़ रहा हूँ. मन भी विचलित होता है, मन भी विचलित होता है जब लोग ताने सुनाते हैं. मन भी विचलित होता है जब लोग ताने सुनाते हैं. संघर्ष का समय है, अभी राह में पत्थर आते हैं. संघर्ष का समय है.
काय आता वचने दिलीत शाही, जागाल काय आता? आधीच का खुलासे तुमच्या पराभवाचे, आधीच का खुलासे तुमच्या पराभवाचे, लेकास जाण नाही कावाल.